नमस्कार, मी आतिश आंधळे. मी एक कार ड्रायव्हर म्हणून काम करत होतो. तेव्हा मोकळ्या वेळेत यूट्यूब बघत बसायचो. असंच एक दिवस शेअर मार्केटशी रिलेटेड एक व्हिडिओ दिसला. शेअर मार्केटबद्दल जरा कुतूहलही वाटलं, म्हणून त्याबद्दल अजून थोडं सर्च केलं. त्यातच भारती शेअर मार्केटचे मराठी यूट्यूब चॅनल दिसले. त्यात ravindra bharti सरांचे इन्व्हेस्टमेंटशी रिलेटेड एक व्हिडिओ होता. तो बघितला. अगदी साध्या न सोप्या भाषेत सरांनी समजावून सांगितले होते. सरांचे आणखी काही व्हिडिओज बघितले. त्यातच सरांचा एक व्हिडिओ होता, त्यात ते भारती शेअर मार्केटच्या फ्रँचायझीबद्दल सांगत होते, आर्थिक साक्षरता अभियानाबद्दल. पण सरांनी त्यात सांगितले, माझा इन्कम पण जेमतेम असल्यामुळे मी पण दुसऱ्या कामाच्या शोधात होतो, जिथून मला चांगले पैसे कमवता येतील. त्यात माझं शिक्षण फक्त बारावी पास, कुठे नोकरी करायची म्हटली तरी पंचायत. मग त्यातच हा व्हिडिओ बघितला. मग मी सरांनी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नंबरवर कॉल केला. कॉल करून चौकशी केली. त्यांनी मला फ्रँचायझीबद्दल माहिती दिली, पण मला डिटेलमध्ये समजावून घ्यायचे होते. त्यामुळे त्यांनी मला भारती शेअर मार्केटच्या ऑफिसमध्ये बोलवले. तिथे जाऊन मला तिथल्या आर एमने संपूर्ण माहिती दिली. स्टॉक मार्केट म्हणजे फक्त ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट नसून यामध्ये बिझनेस ऑपॉर्च्युनिटी पण क्रिएट होऊ शकतात, हे मला इथे आल्यावर समजलं. आणि फ्रँचायझीमध्ये खूप चांगले मॉडेल्स पाहून मी फ्रँचायझी घेण्याचा निर्णय घेतला. पण या क्षेत्रातले नॉलेज नसल्यामुळे प्रॉब्लेम येणं सुरू झाले. मार्केटिंग कशी करावी काहीच समजत नव्हते. पण भारती शेअर मार्केटने संपूर्ण सपोर्ट दिला मला. शेअर मार्केटचे नॉलेज देण्यापासून ते हा बिझनेस कसा वाढवायचा, मार्केटिंग कशी करायची, अशा सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी नीट समजावून सांगितल्या. त्यांच्या या सपोर्टमुळेच सहा महिन्यातच मी माझ्या पहिल्या इन्कमपेक्षा तीन पटीने जास्त इन्कम कमवत आहे. भारती शेअर मार्केटमुळे मी स्वतः आर्थिक साक्षर झालो आणि आता मी दुसऱ्यांना आर्थिक साक्षर बनवत आहे. Thank you Bharti share market.